नमस्कार, मी राधिका दीपक साडी पनवेल मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपला संक्रांत इव्हेंटचा दहावा दिवस आहे. जसे जसे दिवस पुढे जात आहेत तसे तसा तुमचा प्रतिसाद वाढत आहे, त्यामुळे आम्हालाही फार छान वाटत आहे इव्हेंट घेण्यासाठी. आणि आता शेवटचे पाच दिवस राहिले आहेत की अजिबात तुम्ही संधी सोडू नका. लवकर लवकर दीपक साडीजला व्हिजिट करा. प्रत्येक खरेदीवर प्रत्येक कस्टमरला गिफ्ट आहे, तर लवकर लवकर या संधीचा फायदा घ्या.
शेती बागा माडाची गवाडी, नवरीला घुंगराची गाडी, जशी राजा राणीची ग जोडी, नवरीला चांदण्याची साडी. सुन्या सुन्या मनामध्ये सूर हलके, नव्या जुन्या आठवणी भास परके, दारी सनईचे सूर दाटे मनी हूर हूर, चाले विरहाचा पुढे वारसा. भावनेची तोरणे वेदनेच्या झालरी, नाद करीती चौघडे, वाढते घुसमट उरी. ओळखीचे चेहरे मी अनामिक एकटी, संपले सारे दुवे.
अन आसही सरली. गाव माझा दूर आला आसवाचा पूर, प्रेम नव्याने गाते यातना.
हळदीने सजली ग काया, सासरची मिळेल ग माया, वेड लावी धनाची ग डोळ्यातल्या काजळाची पीठ.